नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा चार डिसेंबर प्रोमोमध्ये अधिपती अट घालतो आणि निघून जातो. अक्षराला खूप रडायला येतं, पण ती स्वतःला सावरत म्हणते, नाही, आता अधिपतीकडून मी कुठलीही अपेक्षा ठेवणार नाही, पण भुवनेश्वरी मॅडमचा मी प्रत्येक डाव उधळून लावणार. अधिपतींना त्यांना मदत करायची, त्यांच्यावर विश्वास ठेवायचा, ठीक आहे, काहीच हरकत नाही, पण आता मी पण अधिपतीशी माझ्या पद्धतीने वागणार. हे घर माझे, ह्या घरची मी सून आहे आणि ह्या घराला वाचवणं माझं कर्तव्य आहे, मी ते करणार. आणि बजरंग भुवनेश्वरी मॅडमचा माणूस आहे, हे मला अधिपतीसमोर आणावंच लागणार. आजी चारुहासला जेवण द्यायला जाते, तेवढ्यात भुवनेश्वरी येते. चारुहास म्हणतो, तू इथे काय करतेस? भुवनेश्वरी म्हणते, माझ्याच घरात मलाच विचारता इथं काय करते? आम्ही आमच्या घरामध्ये कुठं पण जाऊ शकतो. चारुहास म्हणतो, तुझं घर, तो अधिपती तुला आईसाहेब म्हणतो म्हणजे हे घर तुझं नाही होत. भुवनेश्वरी म्हणते, आम्ही त्यांची आईसाहेब म्हणून नाही, तुमची बायको म्हणून म्हणतोय. चारुहास म्हणतो, बायको आणि तू विसरली का आपलं लग्न झालं नाही काय? तुला धक्का बिक्का बसला की काय? भुवनेश्वरी म्हणते, धक्का आमासनी नाही तुम्हासनी बसणार आहे. अधिपती रूममध्ये येतो. अक्षर म्हणते, अधिपती, बजरंग हा भुवनेश्वरी मॅडमसाठी काम करतो आणि मला वेडं करण्यासाठी त्यांनीच त्याला पाठवलं. अधिपती म्हणतो, नाही आईसाहेब, असं कधीच करणार नाही. अक्षर म्हणते, प्लीज यावेळेस तरी माझ्यावर विश्वास ठेवा. पण बकवास अधिपती मात्र असं काही चेहरा करतो आणि अक्षराला नाही म्हणून मान हलवतो. अक्षर म्हणते, अधिपती, बजरंगला भुवनेश्वरी मॅडमनेच बाहेर काढलं, ती सांगत असते आणि अधिपती सारखा नाही म्हणून मान हलवतो. आता अक्षरा ओरडू म्हणते, हे मी पटवून देईल. आता अधिपतीचा चेहराच पडतो, कारण तो अक्षराला ओळखून असतो. एकदा मास्तरीनबाईंनी ठरवलं की त्या करून दाखवतात. भुवनेश्वरी चारुहासला म्हणते, आपलं लग्न झालंय आणि तुम्ही स्वेच्छेने सात फेरे घेतलेत. ती मोबाईल दाखवत म्हणते, बघा. चारुहास व्हिडिओ बघत असतो, पण भुवनेश्वरी आतून मात्र जाम घाबरलेली असते. लग्न झालेलं नसून ती चारुहासला ब्लॅकमेल करते यांनी आजीला खूप लाज वाटते. चारुहासने व्हिडिओ बघितल्यानंतर त्याच्या चेहऱ्यावर साफ भीती दिसते. हेतू साध्य झाला म्हणून भुवनेश्वरीच्या चेहऱ्यावर पुन्हा ॲटिट्यूड येतो. बाजा म्हणतो, ओ साहेब, ओ साहेब. हवालदार म्हणतो, गपरे. तो म्हणतो, अहो माझी आई गेली ओ, आणि एकटाच बडबडतो. आता चंचूला म्हणली तसं मला टीचर मॅडमचीच मदत घ्यावी लागणार, पण आता टीचर मॅडमला मी कसा भेटू? चिंचूला चिंचुलाची मदत घेऊ का? ओ साहेब, फोन देता का? अहो माझ्या आईबद्दल चौकशी करायची होती, माझ्या बहिणीला फोन करतो. बहीण आणि आई म्हटल्यावर हवालदार पण विचारात पडतो. अक्षरा अधिपतीला समजायचा खूप प्रयत्न करते, पण मडाक अधिपती तिला काही रिस्पॉन्स देत नाही. तुम्हाला काय वाटतं, ह्या भुवनेश्वरीपेक्षा ह्या अधिपतीलाच धडा शिकवायला हवा का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.